Sau Ambubai Patil English Medium School and Junior College. Pre-N D A Training Center, C B S E pattern and military pattern, approved by Government of Maharashtra. Sau Ambubai Patil English Medium School believes that a better future lies where and students can learn themselves. Graded excellent by state and C B S E pattern for systematic scholastic and co-scholastic work. At Sau Ambubai Patil English Medium School, academic subjects and extracurricular activities complement each other to develop socially skilled and healthier students. Theories and concepts are well understood by performing scientific experiments on their own. At Sau Ambubai Patil English Medium School, we encourage students to think independently and develop their own skills.
I want to become an aeronautical engineer.
I want to become an athlete and win gold for our country.
I want to be a I A S officer.
When I will grow up, I will build a school for poor children.
Sau Ambubai Patil English Medium School and Junior College. Address: Gokul Shirgaon, Taluka Karveer, District Kolhapur. Nine three two six six one seven five zero nine, nine three seven one double three double one seven six.
मिरजेत गोळीबार प्रकरणातील आणखी दोन आरोपी पोलिसांच्या ताब्यात. गोळीबारात वापरलेली पिस्तूल जप्त. दैनिक Vruttveg News नेटवर्क प्रतिनिधी मनोज कांबळे. जुन्या वादातून मिरजेतील मंगळवार पेठेत चर्चजवळ दोन गटात हाणामारी झाली होती. यावेळी सलूनची तोडफोड करीत एकावर देशी पिस्तूलमधून गोळीबार करण्यात आला होता. या प्रकरणी शहर पोलिसात चार जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील मुख्य संशयित गणेश कलगुटकी याला पोलिसांनी अटक केली होती. त्याला गुरुवारी न्यायालयासमोर हजर केले असता सहा दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आली. याबाबत माहिती अशी की मिरजेतील चर्च जवळील सलून दुकानात रोहन संजय कलगुटकी वय चोवीस राहणार वडरगल्ली मिरज बसला होता. संशयित गणेश उर्फ निहाल कलगुटकी, चेतन कलगुटकी दोघे राहणार वडरगल्ली मिरज, अमीर फौजदार राहणार माणिकनगर मिरज व सूरज कोरे राहणार ढेरे गल्ली मिरज असे चौघेजण आले. पूर्वीच्या वादातून गणेश याने पिस्टलमधून रोहनवर गोळीबार केला. ती गोळी फिर्यादीने चुकवली. संशयित तिघांकडून त्याच्यावर कोयत्याने हल्ला करण्याचा प्रयत्न झाला असल्याची फिर्याद रोहन याने मिरज शहर पोलीस ठाण्यात दिली आहे. याबाबत मिरज शहर पोलिसात चार जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुख्य संशयित गणेश कलगुटकी याला पोलिसांनी अटक केली असून गणेश याला न्यायालयाने सहा दिवस पोलीस कोठडी दिली आहे. या गुन्ह्यातील फरार आरोपीमधील आज दोन आरोपी रितेश उर्फ अविनाश कुरणे, राहिल शेखला अटक करण्यात मिरज शहर पोलीस ठाण्याला यश आले आहे. या दोघांना पाच दिवसाची पोलीस कोठडी देखील मंजूर झाली आहे. यावेळी गोळीबारात वापरलेली गावठी पिस्तूलही पोलिसांनी जप्त केली आहे. तरी पुढील तपास मिरज शहर पोलीस ठाणे करत आहेत.
जप्त केलेले गावठी पिस्तुलातून फायरिंग झालेले पिस्तूल संबंधित आरोपीने कुठून खरेदी केले? अशा पद्धतीचे रॅकेट मिरज परिसरात कोण चालवत आहे? देशी बनावटीचे गाव गावठी पिस्तूल विकणाऱ्या आंतरराज्य टोळीचा संबंध येथे येतो का? याबाबत पोलिसांनी मौन बाळगल्यामुळे या प्रकरणाचा सखोल खुलासा पोलीस प्रशासन करणार आहे की नाही, असा सवाल मिरजकर नागरिकातून उपस्थित होत आहे. दैनिक Vruttveg मुख्य संपादक गणेश वायदंडे.